महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय.
आता विधान परिषदेतल्या घडामोडींवर एक नजर. विधान परिषदेतही सकाळी विशेष सत्र घेण्यात आलं. यावेळी पुरवणी मागण्यांवर चर्चा करण्यात आली. पाहूया विधान परिषदेच्या कामकाजाचं थेट प्रसारण.
ज्येष्ठ कलाकारांना याचा न्याय मिळू शकतो आणि म्हाडांच्या घरामध्ये कलाकारांना दोन टक्के एवढा आरक्षित घरे तर ती दहा टक्के केली तर कलाकारांना या ठिकाणी खऱ्या अर्थाने न्याय मिळू शकेल. बाब क्रमांक सात, पृष्ठ क्रमांक सात, गृह खातं, गृहमंत्री, शासन दरवर्षी राजकीय व सामाजिक आंदोलनातील प्रलंबित खटले मागे घेण्याचा शासन निर्णय काढत असते. मात्र शासन निर्णय झाल्यानंतर यासाठी असलेल्या समितीची बैठक एकदाच होते, ती दर महिन्याला घेऊन ज्या आंदोलनात सार्वजनिक व खाजगी मालमत्तेचे नुकसान झालेले नाही असे किरकोळ स्वरूपाचे गुन्हे मागे घेण्यात यावेत. यामध्ये मुंबई पोलीस ऍक्ट अंतर्गत अनेक ठिकाणी दाखल झालेल्या गुन्ह्यांची देखील समावेश करण्यात यावा ही शासनाला मी याद्वारे विनंती करतोय. बाब क्रमांक दोनशे बावीस, पृष्ठ क्रमांक एकशे सेहेचाळीस, सार्वजनिक आरोग्य विभाग. रक्तदान केल्यानंतर ज्या रक्ताच्या काही टेस्ट केल्या जातात, ज्यामध्ये एच I V करिता एलिझा ही टेस्ट केली जाते. जर व्यक्ती सुदृढ असेल तर त्याने रक्तदान केले असता एलिझा ही टेस्ट पुरेशी ठरत नसल्याचे दिसून येत आहे. दोन हजार बारा ते दोन हजार बावीसच्या दहा वर्षात संक्रमित रक्त दिल्याने जवळजवळ एक हजार चारशे बेचाळीस निष्पाप नागरिकांना एच I व्हीची लागण झाल्याची बाब समोर आली असल्याचे समजते. मध्य प्रदेश, कर्नाटक, सिक्कीम, जम-, जम्मू काश्मीर या राज्यात शासनाने पी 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 तत्वावर नॅट म्हणजेच न्यूक्लिक ॲसिड टेस्ट या प्रभावी चाचणीचा वापर करून केल्याचे समजते. ही चाचणी आपण प्रायोगिक तत्वावर रक्तपेढ्यांमध्ये राबवू शकतो अशी विनंती मला शासनाला या निमित्ताने करायची आहे. त्याचबरोबर, अ, वैद्यकीय शिक्षण.
वळूया पुढच्या बातम्यांकडे. पुण्यासह राज्यातल्या सहा I T I औद्योगिक